कार्यक्रमाच्या निकाला उपस्थित असणारे देशाचे मंत्री ग्राम विकास व कृषी कल्याण श्री शिवराज चव्हाणजी राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसातील माझे सहकारी भरत गोगावजी आमचे ग्रामविकास खात्याचे ग्रामविकास व पंचायत राज खात्याचे मंत्री जयकुमार गोरेजी राज्यमंत्री योगेश कदमजी सहसचिव ग्रामविकास केंद्र सरकारचे गया प्रसादजी तसंच एकनाथ डवलेजी कविता द्विवेदीजी डॉक्टर राजाराम दिघेजी गजानन पाटीलजी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून वेवेगे जिहत्या वेग तालुक्यात वेगवेग उपस्थित सर्व मजे लड़किया बहिणी बंधू सर्व अधिकारी वर्ग सर्व वेवेगे भागते प्रतिनिधि जमले पत्रकार मित्रों इस कार्यक्रम में विशेष रूप से उपस्थित केंद्रीय ग्रामीण विकास एवं कृषि मंत्री माननीय शिवराजसिंह चौहान साहेब का हम सभी के से तहे दिल से स्वागत करता करताहून मी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या विविध संस्थांचे जे पदाधिकारी आहेत आवास योजनेचे जे माझे लाभार्थी आहेत नागरिकांचं पण सगळ्या बंधू भगिनींचं पण मी विदेचं माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये मनापासून स्वागत करतो या महावास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त सर्व स्थानिक स्वराज्य संस्था त्यांचे पदाधिकारी अधिकारी कर्मचारी यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देखील देतो तसा बघितलं तर आजचा दिवस आपल्या सर्वांच्यासाठी अतिशय आनंदाचा समाधानाचा आणि अभिमानाचा क्षण आहे आज अनेक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या पंचायत समितीमध्ये बसून देखील त्या त्या भागातले सहकारी आज हा कार्यक्रम पाहताय आज हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही बोलतोय ते ऐकताय आपण पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत ज्यांना आपलं हक्काचं घर उभं केलंय अशा हजारो लाभार्थ्यांच्या संघर्षाला श्रमाला आणि स्वप्नांना सलाम करत आहोत घरही फक्त एक वस्तू नाही वास्तू नाही ते स्वाभिमान सुरक्षितता आणि स्थैर्याचा आविष्कार असतो आधार असतो आज तो हक्काचा आधार महाराष्ट्रातल्या लाखो कुटुंबियांना मिळालेला आहे खर तर देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्यावेळेस देशामध्ये एन डी एच सरकार आलं आणि सर्वांच्या साठी घर हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या करता पंतप्रधान आवास योजना मोदी साहेबांनी सुरू केली या योजनेअंतर्गत महाराष्ट्रात लाखो लोकांच्या डोक्यावर हक्काचं छप्पर हे येणार आहे आताही ज्यावेळेस पुरस्कार मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय देत होते आम्ही विचारत होतो कोण आदिवासी भागात आलेला होता कोण ग्रामीण भागामध्ये डोंगरी भागात आलेला होता कोण बागायती क्षेत्रात आलेला होता आणि त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसरून वाहत होता कारण प्रत्येकाला वाटतं की आपलं स्वतःचं एक तुमदार घर असावं अंत्य स्वप्न साकार करण्याच्या करता देशाचे लाडके पंतप्रधानांनी ही गोष्ट मनापासून मनावर घेतली आणि तीन कोटी लोकांना घरं देण्याचं टार्गेट आपल्या देशामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे महावास अभियान हे महाराष्ट्र शासनाचं एक अभिनव अशा प्रकारचं पाऊल होतं ज्यामुळं लाभार्थ्यांना केवळ घरच नाही तर त्या घराच्या बरोबर स्वच्छता ग्रह उज्ज्वला गॅस जोडणी शुद्ध पिण्याचं पाणी वीज रस्ता आणि मनरेगा अंतर्गत रोजगार याही सुविधा आपण एकत्र मिळू लागलेल्या आहे आणि त्यामुळे घरे सर्वार्थाने समृद्ध आणि राहण्याजोग बनलेला आहे आज महावास अभियान के, के अंतर्गत आयोजित पुरस्कार समारोह में आप सभी के बीच उपस्थित होकर मुझे अत्यंत प्रसन्नता हो रही है ये कार्यक्रम केवल पुरस्कार वितरण तक सीमित नहीं है बल्कि ये ग्राम विकास के क्षेत्र में हमारी सामूहिक सफलता और प्रयासों का उत्सव है प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के अंतर्गत महाराष्ट्र को केंद्र सरकार द्वारा सन 2024-25 में 20 लाख लक्ष्य दिया गया है मुझे ये बताते हुए गर्व हो रहा है कि अब तक 20 लाख की मंजूरी भी दे चुके हैं यह एक अभूतपूर्व प्रगति है और इसके लिए मैं केंद्र सरकार और विशेष रूप से माननीय केंद्रीय ग्राम विकास मंत्री श्री शिवराज सिंह चौहान जी का हृदय से आभार व्यक्त करता हूँ पिछले सात साल में जो उद्देश्य दिया था वो करीबन मेरे ख्याल से तीन तेरह लाख था पिछले सात साल में और इस दफा चौहान साहब ने अपने को बीस लाख का उद्देश्य इस साल में दिया है अभिनंदी बाब आहे मी आपण समजू नाही आता काय गाव काही जेवून नाही आला काही झालंय केंद्रीय कृषी मंत्री म्हणजे काय झालंय नुसतं गप्प बसून आणले काय एवढा मोठा आनंदाचा क्षण आहे जरा सांगितल्यानंतर प्रतिसाद टाळ्या आपला शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र केंद्रीय मंत्र्यांना पण वाटलं मं पाहिजे ज्या पद्धतीने टाळ्या वाजवतात त्यांना त्या टाळ्या ऐकून आपला आकडा अजून वाढवा असं वाटला पाहिजे आणि ते तुमच्या हातात आहे उगीच गप्पा मनसरून मूग मिळण्यासारखं ते बरोबर नाही मित्रांनो एकंदरीतच जर हे आकडे बघितले तर हे आकडे साक्ष येतात आणि त्याच्यातून शंभर दिवसाचा कार्यक्रम ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा हातामध्ये घेतला त्यावेळेस प्रत्येकाला उद्दिष्ट दिलेले होतं आणि त्याच्यामध्ये आमचे जयकुमार गोरेजी असतील आमचे डवळेजी असतील आमचे योगेशजी असतील या सगळ्यांनी टीमवर्क म्हणून त्या ठिकाणी काम केलं महाराष्ट्रातल्या प्रत्येक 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 तालुक्यामध्ये गावामध्ये अनेकांनी त्याच्यामध्ये अण झोपून ज्याला काम करतात अशा पद्धतीचं काम केलं आणि त्याच्यामुळं हा दिवस आपल्या सगळ्यांना पाहायला मिळाला आज इथपर्यंत आपल्याला ना थांबायचं नाही अजून आपल्याला खूप पुढचा टप्पा त्या ठिकाणी गाठायचा आहे एकंदरीतच प्रत्येकाला आयुष्यामध्ये अन्न वस्त्र निवारा ही मानवाची मूलभूत गरज आहे आणि ही गरज वाचवण्याच्या करता एन डी सरकार देशाचे प्रधानमंत्री लोकप्रिय प्रधानमंत्री मोदी साहेब आणि त्यांची सगळी टीम ही त्या बाबतीमध्ये काम करते एक गोष्ट खरी आहे की अलीकडच्या काळामध्ये अनेकांचं घराचं स्वप्न पूर्ण होईल का नाही अशा प्रकारची शंका येते तर मधल्या काळामध्ये न्यायव्यवस्थेने निकाल दिला विशेषतः माझ्या ज्या गायरान जमिनी आहेत त्याच्याबद्दल परंतु कॅबिनेट पुढे हा विषय ज्यावेळेस आला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं जरी निकाल आलेला असेल तर न्यायालयाचा आपल्याला ऐकावंच लागेल पण जो आपल्या भारतामध्ये जन्माला आलेला नागरिक आहे त्याला स्वतःच घर बांधण्याच्या करता जागा नसेल तर गायरान ही जागा देखील त्याला देता येऊ शकते आणि तशा प्रकारचा क्रांतिकारी निर्णय आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने घेतला आणि त्याच्यामुळं अनेकांचं घराचं स्वप्न हे पूर्ण होण्याच्या करता मदत झालेली आहे मोदी साहेबांचं हे स्वप्न पूर्ण करण्याचं ध्येय समोर ठेवूनच आमची सगळ्यांची वाटचाल ग्रामीण महावास योजना म्हणजे त्या दिशेने टाकलेलं हे एक महत्वाचं पाऊल आहे त्यामुळे हे ग्रामीण गृहनिर्माण अभियान कुठल्याही परिस्थितीत यशस्वी झालंच पाहिजे अशा प्रकारचा आपला सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे मी एकंदरीत एक गोष्ट एक तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्याकडे मुख्यमंत्र्यांनी वित्त नियोजन खात्याची जबाबदारी दिलेली आहे घरकुलांची उद्दिष्ट पूर्ती होण्यासाठी केंद्र सरकार त्यांचा त्यांचा जो वाटा असतो हिस्सा असतो तो त्या ठिकाणी देताच तिथं कुठली अडचण येत नाही परंतु राज्य सरकारकडनं देखील हे तुमचं घरांचं स्वप्न पूर्ण होण्याच्यासाठी भरीव प्रमाणावर निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि इथून पुढे महाआवास अभियान ग्रामीण अंतर्गत राज्यात प्रधानमंत्री आवास आवास शब्री आवास आवास योजना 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 ग्रामीण रमाई शबरी विकास यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना अटल बांधकाम कामगार आवास योजना देवी होळकर आवास योजना मोदी आवास योजना या ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्या साठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही अशा प्रकारची खात्री देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो या प्रकल्पाची गावगावी वेगाने अंमलबजावणी केली गेली -के पाहिजे या अभियानात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्राचं कामकाज गतिमान होऊन अनेकांचं घराचं स्वप्न सा हे साकार झालेलं आहे ग्रामीण आवास योजनेला गती यावी यासाठी अभियान खऱ्या अर्थाने राबवलं जात आहे आणि आज हो हा पुरस्कार सोहळा म्हणजे हो या अभियानाला मिळालेलं ह्या महाराष्ट्राचं एक मोठं यश आहे आज मी पाहत होतो त्या यादीमध्ये कुठले आहेत कुठले तालुके कुठले गाव आहे कुठले विभाग आहे आणि महावास अभियान दोन हजार बावीसच्या राज्यस्तरीय पुरस्काराचं वितरण करत असताना आम्ही सगळेजण जर नजर टाकत होतो तर त्यामध्ये पंतप्रधान प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्व विभागाचा पुरस्कार कोकण विभागाला मिळाला तर राज्य पुरस्कार आवास योजनेचा प्रथम पुरस्कार नाशिक विभागाला मिळाला जिल्ह्याचा पहिला पुरस्कार नाशिक विभागातल्या अहिल्यानगर जिल्ह्याला तर सर्वोत्कृष्ट तालुक्याचा पहिला पुरस्कार माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्याला आणि सर्वोत्कृष्ट ग्रह संकुलाचा पुरस्कार अहिल्यानगर जिल्ह्यातल्या वांदरी ता गावचा माझ्या श्रीगोंदा तालुक्याला मिळालेला आहे त्यामुळे या पुरस्कारावर मोहर ही कोकण विभागाने उमटवली असली तरी जोर मात्र नाशिक विभागाचा आहे हे मान्य करावं लागेल त्याबद्दल मी कोकण विभागाच्या सगळ्या टीमच आणि माझ्या नाशिक विभागाच्या सगळ्या टीमच सगळ्या अधिकारी पदाधिकारी कार्यकर्ते तिथले लोकप्रतिनिधी सगळ्यांचं सा। सा। मनापासून अभिनंदन करतो मनापासून कौतुक करतो मागच्या एकवीस बावीसच्या राज्यस्तरीय पुरस्कारावर विदर्भाचं वर्चस्व होतं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वोत्कृष्ट विभागाचा पुरस्कार हा नागपूर विभागाला मिळालेला होता त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट जिल्हा तालुके सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत सर्वोत्कृष्ट बहुमंत्री भारत सर्वोत्कृष्ट घरसंकुल अशा प्रत्येक श्रेणी विदर्भाने किमान एक तरी बक्षीस त्या ठिकाणी मिळ जिंकलेलं होतं माझी आपल्याला विनंती आहे की स्पर्धा निकोप असली पाहिजे त्याच्यामध्ये सातत्य टिकवा आणि आपल्या सगळ्या विभागाने पुढच्या वेळेस अधिक अशा प्रकारची विनंती करतो महावास योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे दर्जा हा तालुका स्तरावर देऊन करन सगळ्यांची उभारणी करण्यात आलेली आहे त्यामुळं कमी किमतीत चांगली एकसारख्या डिझाईनची घरकुलं उभी राहिलेली आहेत मागच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला अशा प्रकारचं घरकुल बांधत असताना त्यांना पाच ब्रास वाळू या महायुतीच्या सरकारकडनं मोफत त्या लाभार्थीला द्यायची अशा प्रकारचे देखील कार्यवाही ही आपण केलेली आहे जे जे काही महायुतीच्या सरकारच्या पाठीशी तुम्ही खूप मोठी ताकद हे मागच्या निवडणुकीमध्ये मधी झालेल्या उभी केलेली आहे आणि त्याच्यामुळं आमचंही माझा कष्टकरी शेतकरी असे बळीराजा असेल आमचा सर्वसामान्य माणूस असेल तो कुठल्याही जातीचा असला तरी गरीब असेल तर त्याला त्याचा हक्क मिळायला पाहिजे त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रयत्न मला ग्रामविकास अशा प्रकारची आहे कारण संत काळगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान हगळदारी मुक्त गाव अभियान तंटा मुक्त गाव अशी अनेक अभियानं ग्राम विकास विभागाच्या समन्वयाने यशस्वी झालेली त्या देशांनी पाहिजे त्या महाराष्ट्राने पाहिजे अशा प्रकारचं राज्याचं नाव मोठं करण्याचं काम त्या महाराष्ट्र राज्यातल्या विकास विभागाने केलंय आता राज्यातल्या गरीबांना बेघरांना हक्काची घरं विक्रमी वेळेमध्ये देण्याचं काम हा आमचा विभाग करतोय याची नोंद सुद्धा राज्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी होईल असा विश्वास मी व्यक्त करतो आणि त्याबद्दल या खात्याचे मंत्री आमचे जयकुमार गोयलजी राज्यमंत्री योग्यजी कल आणि आमचे प्रधान सचिव एकनाथ जी आणि त्यांचे सगळे टीम त्यांचा सगळा विभाग मी कौतुक करतो महावास त्यांचं अभिनंदन करतो महावास अभियानाच्या माध्यमातून नवीन घर मिळालेल्या राज्यात सर्व लाभार्थीच सर, मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो हा उपक्रम यशस्वीपणे राबवल्याबद्दल जा ज्यांनी ज्यांनी ह्याच्यात योगदान दिलं त्यांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्याचबरोबर राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालय यांनाही मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो महावस अभियान राज्य दे, उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सर्व विजेत्यांचं मी पुन्हा जाता जाता अभिनंदन करतो आपल्या सर्वांना पुढील वाटचाल करता शुभेच्छा देतो आणि ज्यावेळेस देश पातळीवर आढावा घेतला जाती पंतप्रधानांच्या समोर किंवा आमच्या केंद्रीय मंत्र्यांच्या समोर शिवराज श्री चव्हाण साहेबांच्या समोर त्यावेळेस जम्मू पासून केरळ पर्यंत इकडं गुजरातपासून तिकडं वेगवेगळ्या पर्यंत उभा भारत देश समोर ज्यावेळेस ठेवला जाईल त्यावेळेस हे तीन कोटी घरांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या करता जर कुठल्या राज्यांनी सर्वाधिक चांगलं काम केलेलं आहे तर त्याच्यामध्ये ते राज्य म्हणजे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र राज्य असलं पाहिजे अशा पद्धतीचा संकल्प आज आपण घेऊया आणि राहिलेल्या दा कामाला आपण जोमानी लागूया त्याबद्दल सर्वांना शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराज